नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला गावरान मटकीची रस्सा भाजी गावरान पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग कुठलाही तामझाम न करता ही भाजी आपण बनवणार आहोत. चला मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी एक वाटी मटकी भिजत घातली होती, तिला मोड आणून घेतलेले आहेत. पहा आपल्या मटकीला किती छान मोड आलेले आहेत. त्यासाठी आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी साहित्य पाहून घेऊ. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि घरगुती पद्धतीचा काळा मसाला बनवलेला घेतलेला आहे चवीपुरता, आणि पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि कढीपत्ता फ्रेश सारा घेतलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकून मटकीची भाजी आवडत असेल तर तुम्ही तेही काळ्या मसाल्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. आता गॅसवरती मी कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून तेल तापून घेणार आहे. आता तेल आपलं छान प्रकारे तापलेलं आहे, त्यामध्ये कट करून घेतलेला लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान आपल्याला लाल परतून घ्यायचा आहे. आता लसूण छान परतून झालेला आहे लाल. आता त्यामध्ये लगेच मी एक मोठा बारीक केलेला कांदा टाकून घेणार आहे. कांदा पण आपल्याला मस्त लाल परतून घ्यायचा आहे. आता कांदा लवकर परतावा म्हणून त्यामध्ये मी लगेच जे आपण चवीपुरतं मीठ घेतलं होतं ना ते लगेच त्यामध्ये टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे ना आपला कांदा पटकन लाल होतो. आता आपल्याला असंच एकसारखं हलवत कांदा परतून घ्यायचा. हे पहा आता आपला कांदा पण छान मस्त लाल परतून झालेला आहे. आता त्यामध्ये ना मी कढीपत्ता टाकून कढीपत्ता पण छान तेलामध्ये परतून घेणार आहे. कढीपत्ता छान परतून झाला की त्यामध्ये लगेच अर्धा चमचा घेतलेली हळद तेलामध्ये मिक्स करून घेऊ. थोडीशी कोथिंबीर पण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. कोथिंबीर फ्राय झाल्याच्या नंतर आपण घेतलेला घरगुती पद्धतीचा मसाला टाकून, तुम्हाला जर मसाल्याऐवजी लाल तिखट टाकून जर मटकीची भाजी आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता.
तर त्यामध्ये आपण घेतलेली मोड आलेली मटकी टाकून या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. मटकी अशी छान 2 मिनटं तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायची. तुम्ही मसाल्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता, ते पण मटकीचं कडण खूप छान होतं. आता आपली मटकी तेला मसाल्यामध्ये छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून ते पण मटकीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आता गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. तर तुम्हाला जेवढं रस्सा भाजी पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी टाकून घेऊ शकता. गरम पाणी टाकल्यानंतर सर्व मटकी अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने मी मटकी ठेवली आहे. आता मटकी आपली दाटसर आणि पातळ नाही होण्यासाठी मी इथे 1 चमचा येसूर. आता या मटकीला आपल्याला छान उकळी काढून कमी गॅसवरती एक 5 ते 10 मिनटं उकळून घ्यायची आहे किंवा शिजवून घ्यायची आहे. हे पाहता मी झाकण ठेवून मटकी 7 ते 8 मिनटं मस्त मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. आता आपली मटकी ना छान शिजलेली पण आहे आणि आपल्या मटकीला पहा किती छान तरी आलेली आहे. गरम पाणी वापरलं ना की आपल्या मटकीला टेस्ट पण खूप छान येते आणि भाजी पण छान बनते आणि तरी पण पहा किती छान आलेली आहे. तुम्ही पण अशीच नक्की झणझणीत मटकीची रस्सा भाजी करून पहा. आता आपली मटकी खाण्यासाठी तयार झालेली आहे.